आज या ठिकाणी संपूर्ण वाशिम जिल्ह्याच्या वतीने जो बंजारा समाज एकवटलेला आहे आणि आज आपण हा या ठिकाणी पाहतो आहे की मोठ्या प्रमाणात हा समाज या ठिकाणी त्यांच्या नियोजनासाठी जमलेले असे त्यांच्या पदी म्हणजे समाज बांधवातून इथे आपल्याला कळत आहे तरी मी या ठिकाणी आपण कशासाठी जमले आहात हे आपण थोडीसं या यामध्ये आपण उल्लेख कराल का विषय असा है के मनो नी हा आहे की मुळामध्ये जे काही मनोज जरांगेंनी आंदोलन उभं केलं त्या आंदोलनाच्या माध्यमातून हैदराबाद गॅजेट समोर आला केवळ गॅजेटच गोरबंजारा समाजाकडे हा पुरावा नसून यापूर्वीचे खूप मोठे पुरावे आहेत आणि एस टी आरक्षणाची मुळामध्ये मागणी आहे ती खूप पूर्वीपासूनची मागणी आहे ही काही नवीन मागणी नाही या सगळ्या बाबींना लक्षात घेऊन जे काही महाराष्ट्रभर ठिकठिकाणी आंदोलन उभे होत आहेत त्या आंदोलनासाठीचा एक भाग म्हणून वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा वाशिम जिल्ह्यातील सर्व बांधव एकत्र येऊन आज जे काही एकोणतीस तारखेला वाशिम जिल्ह्याच्या मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं बाबतीत साधकवादक चर्चा झाली सर्वांसोबत चर्चा होऊन एकोणतीस तारखेचा था निर्णय झालेला आहे आणि येथून आता प्रचार प्रसाराला संपूर्ण गोरबंजारा बांधव का लागतील असा एक निर्णय या ठिकाणी झालेला आहे सर जो जो हा जो वाशिम जिल्ह्याचा तुमचा जो मोर्चा निघणार आहे हा मोर्चा किती तारखेला निघणार आहे आणि तो कोणत्या मार्गे निघणार आहे एकोणतीस नऊ दोन हजार पंचवीस ही तारीख निश्चित झालेली आहे आणि प्रामुख्याने या बैठकीसाठी पोरियागडचे जे काही धर्मगुरू आहेत कबीर महाराज ते, है। आ, मारगा ते मारगा सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत मार्ग आता जे काही प्लॅनिंग कमिटी असेल त्या प्लॅनिंग कमिटीच्या नुसार तो मार्ग ठरेल आणि समारोप सुद्धा त्या ठिकाणी